आज ना मी तुम्हाला नवरा बायकोंच्या नात्याविषयी सांगणार आहे. बघा, हल्लीच्या जमान्यात ना दोघं पण कमवते असतात, पैसा असतो पण वेळ दोघांसाठी एकमेकांना वेळ द्यायला नसतो. दोघं कमवते असतात, त्याच्यामुळे होतं काय ना, म्हणजे मी एक एक्सपिरियन्स म्हटला तरी चालेल, माझा स्वतःचा एक्सपिरियन्स म्हटला तरी चालेल. ह्या गोष्टी मी खूप ऑब्झर्व केल्या आणि ते ऑब्झर्व केलेल्या गोष्टींना मी इम्प्लिमेंट करते. माझा स्वभाव आहे, मी इम्प्लिमेंट करते, कारण की हे करावं माणसाने, त्याच्यातून आपल्याला चुकी म्हणा किंवा आपल्यात वगैरे काय असेल ते आपल्याला कळतं. सो आम्ही दोघं जेवायला बसतो, एकत्र जेवायला बसतो. जेव्हा आपण नवरा बायको परिवारसोबत आपण एकत्र जेवतो तर त्यावेळेस मी प्रत्येक वेळेस नवऱ्याला जसं बोलणार, पुढे सर्व ठेवलेलं असेल हं, भाजी, चपाती, भात, आमटी सर्व ठेवलेलं असणार, पहिले ताट करून दिलेले असणार, पण नवरा मग मला बोलावं लागेल, हे घ्या ना, ते घ्या ना, पण तो स्वतःहून बोलणार नाही की मला हे दे की ते दे असं. कधी कधी मग त्या गोष्टींचा मला हे होणार की पुढ्यात सर्व ठेवलेलं असं तुम्ही हाताने का घेत नाही, का मी बोलायला पाहिजे. मग कधी कधी मग बऱ्याच वेळेस नवऱ्याचं जेवण झालं, हात धुतलं त्याने, आपल्या कपड्यांना पुसणार, सवय असते. कधी कधी आवडतं, कधी कधी अरे थंडीचे दिवस वगैरे थोडं इरिटेट नाही बोलणार आपण, पण इट्स थोडं असं. तर ह्या बारीक सारीक ज्या गोष्टी असतात तर त्या कधी कधी नको असं होतं. पण काय ना, मी ह्या गोष्टीचं ना विचारलं, का जेवण पुढे ठेवलेलं असतं तरी तुम्हाला बोलावं लागतं की घ्या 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 असं का? तेव्हा ना माझ्या नवऱ्याने मला उत्तर दिलं की पुढ्यात जेवण ठेवलेलं असतं, पण मला असं वाटतं की तू मला 2-3 वेळेस बोलायला पाहिजे. हा माझी सवय, मी 10 वेळेस बोलते, पण नवऱ्याची अपेक्षा तू बोल, म्हणजे मला मी हाताने नाही घेणार, तू मला द्यायला पाहिजे. मला तर माझे नॅपकिन असतात वगैरे सर्व असतात, पण मला तुझ्या टॉपला मी मॅक्सी वापरत नाही <laughs> तर हात पुसायला आवडतो, याच्यात माझं प्रेम दडलेलं आहे. तर मला ते खूप मला माझा राग आला की असं मी थोडंसं मनातून का असेना, मी बोलली नाही, पण हा एक्सप्रेशनवरून तर समोरचा व्यक्ती ओळखतोच ना, हे व्यक्तीला थोडंसं नाही आवडलं वगैरे असं. पण ज्या बारीक सारीक गोष्टी असतात, जेवण झाल्यावर बायकोच्या गाऊनला हात पुसणं किंवा बायकोने वाढायला पाहिजे, घ्या घ्या बोलायला पाहिजे, ह्या गोष्टी जर नवऱ्यात असेल तर त्याच्यात त्याच्यात प्रेम दडलेलं असतं. आणि हो ना, हे बघा, बायकोजवळ कितीही पैसे असले ना तर तिला पण असं वाटतं की नवऱ्याने माझ्या सोबतीला यावं आणि मला ती गोष्ट जी वस्तू पाहिजे ती घेऊन द्यायला पाहिजे आणि चार वेळेस आग्रह करायला पाहिजे आणि मी नाही नाही बोलायला पाहिजे, नको मला, पण नवऱ्याने बोलायला पाहिजे की अगं घे. तसंच नवऱ्याला पण वाटतं की माझ्यासाठी बायकोने माझ्याबरोबर येऊन काय वस्तू बोलायला पाहिजे, घ्या असं. ह्या गोष्टींना आपण जर चांगलं ऑब्झर्व केलं ना तर याच्यात प्रेम दडलेलं असतं. आणि हे मला माझ्या नवऱ्याने सांगितलं, मला माहीत नव्हतं. तर ह्या काही काही गोष्टी असताना तर नवरा बायकोंच्या गोष्टीला ना गोडवा वाढवतो. म्हणून एकमेकांशी ना काही गोष्टी असली ना तर मनात न ठेवता ना तुम्ही त्याच्यावर डिस्कशन करा आणि त्या गोष्टीचा नक्की काहीतरी रिझल्ट लागतोच. छोटीशी जरी गोष्ट असली ना तरी मनात नका ठेवू, कारण नवरा बायकोंचंच नातं असं असतं की मनात ठेवून त्या गोष्टी पुढं व्यवस्थितशीर होत नसतात. म्हणून ते पवित्र नातं असतं, गोड साखरेपेक्षाही गोड नातं असतं. म्हणून मनात इतकीशी पण गोष्ट ठेवू नका एकमेकांबद्दल, ग्रजेस ठेवू नका, प्रेम खूप वाढेल. माझं म्हणणं आवडलं असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर.